बालमित्रांनो, आता हे तुमचं कितवीचं पुस्तक आहे रे?
पहिलीच.
आता या पहिलीच्या हे कोणत्या विषयाचं पुस्तक आहे?
गणित.
मग आता हा जो फुगेवाला आहे, हा फुगेवाला फुगे वाटायला आहे, बरं. मग ह्यानं ह्याला एक फुगा दिला, थोड्या वेळानं आणखीन एकाला दिला, थोड्या वेळानं आणखीन एकाला दिला. म्हणजे आता सध्या ह्याच्याकडं किती फुगे आहेत ह्याला दिल्यानंतर? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 फुगे. नंतर मग 7मधून एक गेला, किती उरले?
6,
पुन्हा 6मधून अजून एकानं घेतला तर किती उरले?
5,
पुन्हा 5मधून एक गेला, किती उरले?
4,
पुन्हा अजून एक मुलगी आली पळत पळत आणि मला एक द्या म्हणली तर किती उरले?
3,
पुन्हा पळत पळत एक मुलगा आला आणि छोटा म्हणला शर्ट ओढून ह्यांच्या, मला एक द्या काका, तर 3मधून एक गेला, उरले किती?
2,
आणि मग एक छोटीशी मुलगी रडत रडत आली, काका काका मला एक फुगे द्या, माझ्याकडे पैसे नाही आहेत. मग 2 मधला त्यांना एक फुगा दिला तर उरले किती?
1 सर.
आणि मग एक मुलगी आता ही जी आहे हिच्या हातात एक असं छोटंसं बाळ जर असेल आणि ते बाळ जर रडू लागलं आणि मला फुगा पाहिजे, मला फुगा पाहिजे म्हणायलाय, आणि मग ह्या काकानी एक उरलेला फुगा पण त्याच्याकडं दिला तर उरतात किती?
सर 0.
अगदी बरोबर आहे. म्हणजे फुगे काय किती उरले?
1 पण नाही.
हा, काहीच नाही किंवा एक पण नाही उरले, तर किती असतात ते?
0.
चला आज आपल्याला तेच भाग बघायचा आहे. page no 21 वर <clears throat> आपण आज शिकणार आहोत शून्याची ओळख व लेखन. बघा बरं, हे शून्य म्हणजे गोल काढायचं आणि असंच हे शून्य लिहितात. <clears throat> इथं तुम्ही नीट बघितलात तर तुम्हाला काय दिसायला पहिल्या चित्रात? पहिल्या चित्रात इथं दिसायलंय तुम्हाला <clears throat> बससाठी डॅश डॅश प्रवासी थांबले आहेत. <clears throat> मग किती प्रवासी थांबलेले आहेत? मोजा, किती प्रवासी आहेत?
1, 2, 3, 4 म्हणजे एकूण 4.
अगदी बरोबर आहे, 4 प्रवासी थांबलेले आहेत. आणि बघा इथं बस आली, बघा टायर दिसायले, चाकं दिसायले, ड्रायव्हरमध्ये बसलेला आहे. ही बस पुढं आली आणि बस पुढं येऊन मग झालं काय, तर आता त्या चौकटीत 4 लिहिलं की आता इथं काय झालं, <clears throat> चौकटीत रिकामी चौकट आहे, तर प्रवासी बसमधून गेले, राहिले 0 प्रवासी. किती होते? चौघ. मग आता इथंच लिहायचं 4. 4 प्रवासी. बघा कुणी आहे का इथं? चारही प्रवासी त्या बसमध्ये बसले आणि मग त्या बस स्टँडवर किती प्रवासी राहिले?
शून्य.
काहीच नाही म्हणजे 0. अगदी बरोबर आहे मुलांनो. पुढं पहा, <clears throat> पांढऱ्या बशीत लाडू किती आहेत मोजा बरं.
1, 2, 3, 4, 5.
बरोबर आहे, 5 लाडू. इथं लिहायचं 5 अंक. आता जर 5 असतील आणि मग सगळ्या मुलांनी त्याच्यावर हमला केला, हर हर महादेव म्हणून आपलं बॉक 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 तोंडात खाल्ले लाडू, मॉम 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 पुडक. आता गुलाबी बशीत लाडूच नाहीत म्हणजे तिथे किती लाडू आहेत मग?
0.
एकदम बरोबर आहे, काहीच लाडू नाहीत म्हणजे किती असतात?
0 सर.
एकदम बरोबर आहे मुलांनो. अशा प्रकारे तुमच्या सगळ्यांनाच 0 हा अंक समजला, <clears throat> 0 ची ओळख झाली.
हो. हो, झाली.
म्हणजे काय आता 0 म्हणजे काय? काहीच नाही, यालाच म्हणायचं 0.
नाही.
Thank you मुलांनो.